प्लॅन वगैरे यात काही नाही. आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांनी वारंवार सांगितलेलं आहे. याआधी आम्ही ते टिकणारं दिलेलं होतं. दुर्दैवाने सरकार बदललं, उद्धवजी मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या दुर्लक्षामुळे ते फेटाळलं गेलं. आता आम्ही परत सांगितलेलं आहे की आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायचं आहे. आता आपण बघितलं असेल, क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून पुन्हा एक विंडो उघडी झालेली आहे आणि त्यातून आम्ही हे सिद्ध करणार आहोत की मराठा समाज हा कसा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हा मागासलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळी तपासणी पुन्हा फेर चौकशी त्या ठिकाणी करतो आणि त्यातून हे सिद्ध होईल की मराठा समाज अनेक ठिकाणी मग डबेवाल्यापासून, ऊसतोड कामगारांपासून, शेतमजुरांपासून अनेक सगळ्या क्षेत्रामध्ये किती आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिक मागासलेला आहे. आणि हे जर दाखवलं तर मला असं वाटतं की त्यांना आरक्षण आपोआप मिळणार आहे. मी ज्या दिवशी jarange पाटलांना भेटायला गेलो आणि त्याच्या आधीही मी सी एम साहेब, दोन्ही डी सी एम साहेब आणि भुजबळ साहेबांशी आम्ही बोललो. खरं म्हणजे तर सुरुवात कुठून झाली, काय झाली हा वादाचा विषय आहे, पण त्यात आम्हाला आता जायचं नाही. पण आता आम्ही सांगितलं की खरं ज्या पद्धतीने टीका टिप्पणी चाललेली आहे, ज्या पद्धतीने बोललं जातं आहे, अगदी खालच्या भाषेमध्ये बोललं जातं आहे, मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण हे दोन नेत्यामधला वाद न राहता हा समाजामध्ये व्हायला लागलेला आहे, म्हणजे समाजामध्ये दुफळी व्हायला लागलेली आहे. ते एकमेकांकडे बघण्याची त्यांची दृष्टिकोन आपण शेवटी छोट्या छोट्या गावामध्ये विभागलेलो आहोत, खेड्यामध्ये आपण राहतो आहोत आणि तिथे जर आपण एकमेकाकडे अशा कुलुषित भावनेने बघायला लागलो तर मला वाटतं ते सामाजिक सलोख्याच्या दृष्टीने सुद्धा हे योग्य नाही आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनाही मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मी त्या दिवशी होतो, आम्ही विनंती केली की बाबा आता हे थांबवा. आणि jarange पाटलांकडे मी ज्या दिवशी गेलेलो होतो त्यांनाही मी सांगितलं की आता हे अगदी फुल स्टॉप करा, यातून काय आपण आपला जे आपल्याला जे साध्य करायचं आहे ते वेगळं आहे समाजासाठी आणि म्हणून मला असं वाटतं की थांबलं पाहिजे असं मी त्यांना म्हटलं. दोघांनी ते मान्य केलेलं होतं, पण उपरोधिक थोडं भुजबळ साहेब पुन्हा बोलले आणि त्यामुळे मग कालच्या सभेमध्ये, बीडच्या सभेमध्ये परवा jarange पाटील त्या ठिकाणी त्यांनी शब्दाला शब्द झाला. मला वाटतं हे खरं म्हणजे आमची प्रामाणिक भावना आहे की सगळं थांबलं पाहिजे. काय सरकारने वारंवार सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, देवेंद्रजी अजितदादांनी सांगितलं की आम्हाला ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावायचा नाही, त्यामुळे हा विषय यायलाच नको. आणि आता मराठा समाज म्हणतो आपल्या हक्काचं आहे, आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हा आता विषय प्रलंबित आहे आणि मला वाटतं त्या माध्यमातून तो सुटणार आहे, म्हणून आपण सगळ्यांनी वाट बघावी. मी आपल्याला पुन्हा ते सांगेल, मी परवाही बीडच्या jarange पाटलांच्या सभेनंतर मी लगेच सांगितलं आपल्यालाही आपल्या माध्यमातून की jarange पाटलांवर अशी वेळ येणारच नाही की त्यांनी मुंबईला उपोषण करावं, हे मी त्यावेळेला सांगितलेलं आहे. कारण अंतिम टप्प्यामध्ये आता हा विषय आलेला आहे, ते येण्यापर्यंत, ते येण्याच्या आधी थोडंफार पाच सात आठ दिवस मागे पुढे होईल, पण ते बघतील की किती गतीने हे काम चाललेलं आहे. मग मागासवर्गीय आयोगाचा अहवाल असेल, त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय असेल आणि या माध्यमातून हा विषय आता लवकरच सुटणार आहे.